मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणास सकल मराठा समाज कन्नड तालुका यांच्या वतीने खंबीर पाठिंबा देण्यात आला असून अंतरवाली येथे सुरू असलेल्या घोषणांच्या काळात दोन समाजात मुद्दामून तेढ निर्माण होण्यासाठी काही लोक पुन्हा अंतरवाली सराटीजवळ उपोषणाला बसण्याच्या प्रयत्नात असल्याने अशा लोकांना त्या ठिकाणी उपोषणाला बसल्याची परवानगी न देणे तसेच जरांगे पाटील यांच्या जीविताला काही धोका निर्माण झाल्यास शासनाला जबाबदार धरून सकल मराठा समाज कन्नड तालुक्यातील तीव्र आंदोलन छेडण्याबाबतच्या मागण्यांचे निवेदन सकल मराठा समाज बांधव कन्नड शहर व तालुका यांच्या वतीने कन्नड तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी उपस्थित सकल मराठा समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजीही केल्या.
शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठ्यांना हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्यांना ओबीसी मधून हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे.
या ठिकाणी साहेब मी तुम्हाला पहिले निवेदन वाचून दाखवतो. यांच्या सेवेशी विनंतीपूर्वक निवेदन सादर करण्यात येते की मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठे जनआंदोलन उभे आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मराठा आरक्षणासाठी आंतरवाली सराटी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणात बसले आहे. या आमरण उपोषणास आंदोलनास सकल मराठा समाजाच्या कन्नड तालुक्याच्या वतीने खंबीर पाठिंबा आहे. त्यामुळे शासनाने या आंदोलनाची गंभीर गंभीर दखल घेऊन मराठा समाजाच्या संपूर्ण मागण्या मान्य कराव्या. तसेच मराठा समाजाच्या न्याय व हक्कासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे संवैधानिक व लोकशाही मार्गाने आंदोलन करीत आहे. या आंदोलनामुळे एकत्रित आलेल्या मराठा समाजाची एकी पाहून सत्ताधारी विरोधकाच्या डोळ्यात हे खुपत आहे. म्हणून लोकशाहीच्या मार्गाने अगदी शांततेमध्ये चाललेल्या मराठा आरक्षण जन आंदोलन मोडीत काढण्यासाठी शासनाने त्यात प्रामुख्याने गृहमंत्री यांनी ओढा झोडा या तंत्राचा पुन्हा वापर करायला सुरुवात केली आहे. दोन समाजात तेढ निर्माण करून मराठ्यांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे. कारण मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणासाठी बसले असता दोन समाजात समाजात मुद्दामून तेढ निर्माण करण्या होण्यासाठी काही लोक पुन्हा आंतरवाली सराटीजवळ प्रति उपोषणात बसले आहे. अशा लोकांना त्या ठिकाणी उपोषणात बसण्यास परवानगी देऊ नये या बाबीची शासनाने गंभीर दखल घ्यावी ही अशी आपणास विनंती आहे. आमच्या भावना आपण सरकारपर्यंत पोहोचवावा आपल्याला नम्रतेची विनंती आहे.
हो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा,
मनोजदादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.